सिंदखेड राजा तहसील कार्यालयात लाचखोरीचा प्रकार समोर आला आहे. जमिनीवरील वारस नोंदणीसाठी सात हजार रुपयांची लाच स्वीकारताना लिपिक आणि तलाठ्याला एसीबीच्या पथकानं रंगेहात अटक केली आहे. खामगाव खापरखुटी येथील तक्रारदाराकडून सातबाऱ्यावर वारस चढवण्यासाठी सात हजार रुपयांची लाच मागितली जात होती. संबंधित तलाठी रावसाहेब काकडे आणि तहसील कार्यालयातील वर्ग एक लिपिक मनोज झिने यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदाराकडे सर्व आवश्यक कागदपत्रे असूनही केवळ आर्थिक फायद्यासाठी हे प्रकरण रखडवून ठेवण्यात येत होते. यामुळे त्रस्त झालेल्या तक्रारदाराने थेट बुलढाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. सायंकाळी एसीबीचे पोलीस उपअधीक्षक भागोजी चोरमले यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सापळा रचला. तहसील कार्यालयाच्या मागे लिपिक झिने आणि तलाठी काकडे हे ठरलेली लाच स्वीकारताना पकडल्या गेले. एसीबीने प्राथमिक चौकशी आणि पंचनामा पूर्ण करून दोघांविरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे तक्रारदार यांनी तक्रार दिली की त्यांचे व त्यांचे भाऊ आणि आई यांचे सामायिक जमीन असलेले क्षेत्र हे आईच्या नावावर वाटणीपत्र आधारे करण्यासाठी त्यांनी तहसील कार्यालय सिंदखेड राजा येथे प्रस्ताव सादर केलेला आहे व सदरचे आदेश करण्यासाठी तलाट आलोसे तलाठी रावसाहेब काकडे हे त्यांना लाच देण्यासाठी प्रोत्साहित प्रोत्साहन देत आहेत व तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक मनोज झिने हे लाचेची मागणी करत आहेत. अशी तक्रार आल्यावरून आम्ही तसे पडताळणी केली तक्रारीची. त्यामध्ये पडताळणीमध्ये लाचेचा लाचेला प्रोत्साहन व मागणी आल्याने सापळा लावला. काल दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी तलाठी कार्यालय व तहसील कार्यालय या ठिकाणी सापळा लावला असता तक्रारदारांना सोबत घेऊन तलाठी श्री रावसाहेब काकडे हे तहसील कार्यालयात आले आणि तहसील कार्यालयात तक्रारदार यांनी महसूल सहाय्यक मनोज झिने यांना लाच द्यावी असं प्रोत्साहन करून झिने यांना घेण्यास हे केलं, प्रोत्साहित यांना देण्यास व झिने यांना घेण्यास प्रोत्साहित लाच घेण्यास प्रोत्साहित केले आणि झिनेनी मागणी केलेली सात हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारल्यानंतर त्यांना सापळ्यामध्ये रंगेहात पकडण्यात आला. त्यानंतर पोलीस स्टेशन सिंदखेड राजा येथे लाप्रवीचे कलमान अंतर्गत म्हणजे ह्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक अधिनियमाच्या कलमांतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला असून त्यांना आरोप आलो दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरचा तपास हा आमचे लाप्रवीचे पोलीस निरीक्षक रमेश पवार हे करत आहेत. सदरची कारवाई ही आमचे लाप्रवीचे पोलीस अधीक्षक श्री जगताप साहेब, पोलीस अपर पोलीस अधीक्षक श्री शिंदे साहेब, परिक्षेत्र अमरावती यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आलेले आहे. तपास.
जनतेला काय आवाहन करण्यात येत आहे की शासकीय कामासाठी जर कुठल्या शासकीय कार्यालयामध्ये लाचेची मागणी होत असेल तर आपण मनामध्ये कुठलीही शंका न बाळगता आमचे जे दूरध्वनी क्रमांक आहेत लाप्र लाचलुचपत ब्युरो बुलढाणा यांचे झिरो बहा बहात्तर बासष्ट चोवीस पंचवीस अठ्ठेचाळीस व टोल फ्री क्रमांक दहा चौसष्ट यावर कॉल करावा. त्याचबरोबर माझा वैयक्तिक नंबर पण मी दिलेला आहे, त्यामध्ये माझा नंब मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव बावन्न बावन्न झिरो एक अठ्ठ्याऐंशी यावर फोन करून आपली तक्रार सांगावी आणि लाप्रवी कार्यालयात येऊन.
India news T V twenty four करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.